शिवाजीनगर येथील साखर संकुल येथे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. सहकार महर्षी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील भारतातील कृषी औद्योगिक आणि सहकारी साखर कारखानदारीचे आद्य प्रवर्तक म्हणून ओळखले जातात. सामान्य शेतकऱ्यांना सहकाराचा मूलमंत्र देत त्यांनी आशिया खंडातील शेतकऱ्यांच्या मालकीच्या पहिल्या सहकारी साखर कारखान्याची यशस्वी उभारणी केली. त्यामुळे ग्रामीण भागातील जनतेचे आर्थिक आणि सामाजिक जीवन समृद्ध होऊ शकले. अशा या अहमदनगर जिल्ह्यातील लोणी या खेडेगावात सामान्य शेतकऱ्याच्या घरात जन्मलेल्या थोर पुरुषाच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण शिवाजीनगर येथील साखर संकुल येथे मान्यवरांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांचे पुत्र बाळासाहेब विखे पाटील बोलताना म्हणाले की मी अशा थोर पुरुषाच्या पोटी जन्माला आलो हे मी माझे भाग्य समजतो.
म्हणून त्या दरिद्र नारायणाच्या शेतकऱ्याला पहिला मी मुजरा करतो. मी त्यांचा सुपुत्र आहे विखे पाटलांचा, मला अभिमान की अशा बापाच्या पोटी मी जन्माला आलो. मला त्यांनी मार्गदर्शन केलेलं नाही, पण लेकी बोले सुना लागे. शेती चुकली तर मजुरांना रागावणार, त्याला मूर्ख काही कळत नाही, तुम्हाला समजत नाही का त्याला समजून सांगा. अशा पद्धतीनं मी काही काम केलं नाही त्यांचं, परंतु त्यांची मार्गदर्शन करण्याची एक पद्धत होती. पण त्या काळात 125 रुपये गुळाला भाव आणि कारखान्यानं फक्त 30 रुपये टन ॲडव्हान्स दिला होता. विचार करा शेतकऱ्यांची काय निष्ठा असेल. अवघे 700 शेतकरी होते. बोर्डांनी जमिनी गहाण देऊन साखर कारखान्यावर कर्ज काढलं. या सहकारावरची निष्ठा म्हणतात. त्यांची भावावर निष्ठा नव्हती. माझ्या मालकीचा कारखाना होतोय, खाजगी कारखानदार आज पेव फुटलंय. आमच्या मंत्र्यांनीच खाजगी कारखान्याच्या मंत्रिमंडळाच्या काढले. गुजरातमध्ये खाजगी कारखाना का निघत नाही? महाराष्ट्रात का निघतो? त्याचं मंत्रिमंडळाने आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.
या पुतळ्याच्या वेळेला पतंगराव सहकार मंत्री होते, विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते. मला आठवण येते की शंकरराव चव्हाणांनी विलासरावला फोन करून सांगितलं आणि पतंगरावला मिटिंग बोलवा, मी मिटिंगला येणार आहे, पाटलांचा पुतळा का उभा राहत नाही सहकार संकुलामध्ये? अरे ज्यांनी जन्म दिला त्या आईची आठवण नाही आणि ज्यांनी नथ केली त्यांचाच फक्त उदो होतो दादल्याचा, हा कुठला प्रकार? आणि मग ती मिटिंग झाली. त्याच्यानंतर 5 वर्ष गेले आणि मग गेल्या 2 वर्षामध्ये आज पुतळा संकुलामध्ये उभा राहिला. याचा एक मोठा इतिहास आहे. जिथं राजकारणात देणं घेणं असतं तिथं काही वशिला लागत नाही. किती प्रयत्न करावे लागले मला तर माहिती आहे, पण राधाकृष्णांनी प्रयत्न केले.
त्याचबरोबर त्यांनी या साखर संकुलनाचे नाव विखे पाटील साखर भवन असे करावे अशी अपेक्षा व्यक्त केली.
त्या या जागेला विखे पाटील भवन म्हणून, साखर भवन म्हणून नाव द्यावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो, मुलगा म्हणून नव्हे तर सहकारी चळवळीचा एक निष्ठ कार्यकर्ता म्हणून.
पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांचे माझ्यावर फार प्रेम होते. पद्मश्रींचे जे काम आहे त्याला एक ऐतिहासिक महत्त्व आहे असे बोलताना पतंगराव कदम म्हणाले.
ते पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटलांचं माझ्यावरती फार प्रेम होतं. हा नगर जिल्ह्यातला एवढा शेतकऱ्यांचा वटवृक्ष, हिमालय एवढा माणूस, पद्मश्रींचं जे काम आहे त्याला फार ऐतिहासिक महत्व आहे. त्या काळामध्ये श्रीरामपूर नगर या सगळ्या भागामध्ये खाजगी कारखाने होते आणि खाजगी कारखान्यातून सहकारामध्ये कारखाना काढणं आणि तो यशस्वी करणं आणि तो पायंडा, तो आत्मविश्वास महाराष्ट्रातल्या सहकार चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना दिला.
यावेळी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, खाजगी साखर कारखाने सहकारी करण्याची चळवळ यशस्वी राबवली आणि महाराष्ट्र सहकारी कारखान्यामध्ये देशात उदाहरण घेऊन पुढे राहिला. शेतकरी हा एक मोठा कारखाना चालवू शकतो, त्यांच्यामधून नेतृत्व उभं राहू शकतं आणि कारखानदारी करणं हे कुठल्या एखाद्या वर्गाची मक्तेदारी नाही याचे ज्वलंत उदाहरण महाराष्ट्रामध्ये आहे.
अनेक त्या ठिकाणी खाजगी कारखाने होते. त्या सगळ्या खाजगी कारखान्यांचं सहकारीकरण करण्याची चळवळ आपण राबवली, यशस्वीपणे राबवली आणि सहकारी साखर कारखान्याच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र हा देशात एक उदाहरण घेऊन पुढे राहिला.
शेतकरी हा एखादा मोठा कारखाना चालवू शकतो, शेतकऱ्यांच्या मधून नेतृत्व उभं राहू शकतं आणि कारखानदारी करणं ही कुठल्या एका वर्गाची काही मक्तेदारी नाही, याचं ज्वलंत उदाहरण महाराष्ट्रामध्ये आपण घालून दिलं. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की ही सहकारी साखर कारखानदारी उभे राहण्याकरता महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांचं सरकार होतं आहे. सरकार भक्कमपणे मागे उभं राहिलं. मला वाटतं या देशात मध्ये कुठेही असं उदाहरण नसेल की भाग भांडवलाच्या रूपानं, कर्जाच्या रूपानं 90% पैसे सरकारने द्यायचे, 10% भाग भांडवल शेतकऱ्यांनी उभं राहायचं आणि त्या सर्व ही मत्ता कारखाना उभा राहिला की त्या 10% भाग भांडवल देणाऱ्या शेतकऱ्यांच्या हातामध्ये हा कारखाना चालवण्याची संधी ही महाराष्ट्र सरकारच्या धोरणातून आपण दिली. तुमचे बॅलन्स शीट सकट हे वेबसाईटवर टाकावे लागतील आणि सामान्य शेतकऱ्याला बघता येईल की अमुक अमुक कारखान्याचा उत्पादन खर्च, प्रोसेसिंग खर्च इतका आहे, मग माझ्या कारखान्यात इतका जास्त का? माझ्या कारखान्यामध्ये 2,500 माझाही कारखाना आहे, 2,500चा हाही कारखाना आहे, मग एवढे जास्त कर्मचारी माझ्या कारखान्यात का आणि त्या कारखान्यात इतक्या कमी कर्मचाऱ्यात कसं चालतो? हे सगळी तुलना करायची तुम्हाला संधी मिळणार आणि केली पाहिजे. आता एवढंच आहे की शासनानं यामध्ये आणखी निर्बंध आणायचे का, आणखी कडक भूमिका घ्यायची का? मला वाटतं की self regulation is the best regulation. तुम्ही स्वतः साखर संघानं असेल किंवा सहकार आयुक्ताने हे तुम्ही बंधन स्वतः आपल्याला घालून घेतलं पाहिजे. हे गणित अवघड आहे, कुणी काहीतरी म्हटलं तरी गणित अवघड आहे. पुढच्या वर्षी आणखी मला सांगतं की आणखी ऊसाचं क्षेत्र वाढलेलं आहे आणि दर जर असेच राहिले तर मग मात्र हे गणित आता मदत केली, खूप मोठी मदत केली, तर आता पुढे काय करणार?
यावेळी अरुण साधू यांनी लिहिलेलं सहकार धोरण या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
भारतातील साखर उद्योगामध्ये सहकाराची ध्वजा रोवण्याचं पायाभूत कार्य करणाऱ्या विठ्ठलराव विखे पाटील यांचं समग्र चरित्र हे यामध्ये मांडलेलं आहे. यापूर्वी 1960 साली राजा मंगळवेढेकरांनी भूमिपुत्र या नावाने चरित्र प्रकाशित केलं होतं. 1985 साली शिवाजी सावंत यांनी लढत हे कादंबरी रूपाने पुस्तक प्रकाशित केलेलं होतं आणि आज सहकार धुरीण या नावाने हे पुस्तक प्रकाशित होत आहे.